तुमच्या माझ्या मनातील विचार मांडते, सांगते ती समर्थ लेखणी रे.
नमस्कार मित्रांनो, समर्थ लेखणीमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत. मी हेमंत कुमार केळकर. मित्रांनो, भाजपचा जो आत्ता कार्यक्रम चालू आहे सौगाद ए मोदी, हा मित्रांनो भाजपचा सौगाद ए मोदी मोहिमेने मोठा राजकीय भूकंप घडलाय. कट्टर हिंदुत्ववादी विचारसरणीला मानणाऱ्या भाजपचे आता मुस्लिम समाजाशी संवाद साधण्याचा निर्णय जो घेतलेला आहे त्यावरून वादळ उठलेलं आहे. विरोधकांमध्ये आणि सत्ताधाऱ्यांमध्ये वाद प्रतिवाद होताना दिसत आहे. परंतु या सगळ्यामध्ये सर्वाधिक अडचण सापडते ती म्हणजे Nitesh Rane. कारण Nitesh Rane म्हणजे मुसलमान विरोधात आक्रमक वक्तव्य करणारे हिंदुत्वाचे तडफदार नेते, आता ते शांत का आहेत हा प्रश्न आहे. आम्ही हिंदुत्ववादी, आम्हाला मुसलमानांची गरज नाही. शिवाजी महाराजांच्या, छत्रपती शिवाजी महाराजांच्या सेनेत मुस्लिम नव्हते असे त्यांचे वक्तव्य या अगोदर आपण पाहिलेलेच आहे. पण मोदींच्या या कार्यक्रमामुळे किंवा बीजेपीच्या या अल्पसंख्याक सेलच्या माध्यमातून होणाऱ्या कार्यक्रमाबद्दल Nitesh Rane गप्प आहेत, बोलत नाहीयेत. माझ्या मते राणे यांच्या दृष्टीने ही मोठी पेच पेच प्रसंगाची स्थिती आहे. मोदींनी मुसलमानांना सौगात देऊन जवळ करण्याचा निर्णय घेतला तर राणे आता काय करणार? ते मोदींना थेट विरोध करणार की पक्षाच्या धोरणानुसार मवाळ भूमिकेत जाणार किंवा मवाळ भूमिका घेणार? काही समर्थक म्हणतात राधे राणे कधीही माघार घेणार नाहीत, तर काही हसून म्हणतात राणे आता सौगात वाटतील, मवाळ भूमिकेत राहतील. मित्रांनो, आपलं काय मत आहे कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. आम्ही आपल्या कमेंटची वाट पाहतोय. मित्रांनो, विचार करा, काही दिवसांपूर्वी मुसलमानांविरुद्ध गरजेपेक्षा जास्त आक्रमक असणारे Nitesh Rane आता सौगात देताना दिसतील का? किंवा दिसले तर कदाचित उद्या मशिदीत जाऊन शाल घेतानाही दिसतील. पण पण राजकारणात काहीही होऊ शकतं असं आपण म्हणायचं. या पलीकडे आपण काय म्हणणार?
कारण आजचं राजकारण पाहता कुणीही राजकारणात हे होईल अशी खात्री देत नाही. आता सत्तेत टिकण्यासाठी हिंदुत्ववाद्यांनी किंवा हिंदुत्ववादी नेत्यांनी आपली भूमिका बदलली असे अनेकदा घडले आहे. पण Nitesh Rane तसंच करणार का, की ते मोदींच्या निर्णयाविरुद्ध उभे राहणार, की शेवटी मांजरून गुपचूप सौ सौम्य भूमिका घेतील, हे देखील आपल्याला बघणे आहे. आपलं काय मत आहे मित्रांनो, कमेंट करून नक्की सांगा की शेवटी मांजरहून गुपचूप सौम्य होतील की मोदींच्या विरुद्ध बंड करतील. आम्ही आपल्या कमेंटची वाट बघतो. सोबतच मित्रांनो, या वाघाचं पुढचं पाऊल काय असेल वाट पाहूया. पाहूया कोणता नवा ट्विट यांच्याकडनं केला जातोय. तेवर मी हेमंत कुमार केळकर आपली सगळ्यांची रजा घेतो. परत भेटू पुढच्या व्हिडिओतून नवीन विषयासह. तेवर मला रजा द्या. आणि हो, जाता जाता सांगणं आहे, मला इतरांसारखं बोलता येत नाही, परंतु मी जे विषय मांडतो किंवा सामान्य माणसाच्या मनात जे प्रश्न उभे राहतात ते प्रश्न मी साध्या सोप्या पद्धतीत मांडण्याचा प्रयत्न करतो. ते मुद्दे, ते विषय आपण समजून घ्यावे ही आपल्याला हात जोडून विनंती करतो आणि आपली रजा घेतो.
परखड विचारांची लेखणी करते मनाशी संवाद, सत्य निनादते यानेच तेच समर्थ लेखणीचे वाद.